सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, परमनंट भरतीची सुवर्णसंधी. शिवजयंती निमित्त मेगा परमनंट भरती. संत ज्ञानेश्वर अकॅडमी विटा, संभाजी ब्रिगेड विटा, शिवश्री राहुल कांबळे व शिवश्री अमोल पवार सर यांच्या विशेष प्रयत्नातून. तरुणांना भरती होण्यासाठी दहावी पास असणे आवश्यक, तर वय वर्ष अठरा ते चाळीसच्या दरम्यान असावे. वजन पंचेचाळीस किलोग्रॅमपेक्षा जास्त असावे, तर उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असून तरुण मेडिकली दृष्ट्या फिट असावा. सदर भरतीचा कालावधी एकवीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी असून वेळ सकाळी आठ ते दुपारी दोन आहे. भरतीचे ठिकाण संत ज्ञानेश्वर अकॅडमी पोलीस व आर्मी भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र, सुळेवाडी, विटा या ठिकाणी होणार आहे. ही भरती I S O मानांकन प्राप्त व डी जी मानांकन प्राप्त Shivswarajya security and man power services private limited व संत ज्ञानेश्वर अकॅडमी विटा यांच्या सहकार्याने होत आहे. तरी याचा तरुणांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. सुनेने केला सासूचा खेळ खल्लास, जमीन वादातून खून, तालुक्यासह जिल्हा हादरला. पारे येथे घडले अमानवी कृत्य. खानापूर तालुक्यातील पारे येथे आपल्या लेकीकडे तालुक्यातील चिंचणी मंगरुळ येथून आलेल्या सखुबाई संभाजी निकम या ऐंशी वर्षाच्या वृद्धेचा आज मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता खून झाल्याची घटना उघडकीस आली. हे भ्याड कृत्य दोन नातवंडांसह सुनेने जमिनीच्या वादातून केल्याचे सांगण्यात येत आहे. मृत सखुबाई या चिंचणी मंगरुळ येथील रहिवासी सतीश शेठ निकम यांच्या मातोश्री आहेत. खुनाची घटना वाऱ्यासारखी पारेसह खानापूर तालुक्यात पसरताच मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत नोंद करण्याचे काम विटा पोलीस ठाण्यात सुरू होते. याबाबत अधिक माहिती अशी की चिंचणी मंगरुळ येथील रहिवासी सखुबाई निकम आणि त्यांचे नातू यश सतीश निकम, आशिष सतीश निकम आणि सून रेणुका सतीश निकम यांच्या जमिनीच्या प्रकरणातून अनेक दिवसांपासून वाद सुरू होता. त्यामुळे सखुबाई निकम या पारे येथील आपल्या मुलीकडे आल्या होत्या. यानंतर आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास चिंचणी मंगरुळ येथून त्यांचे नातू यश सतीश निकम, आशिष सतीश निकम यांच्यासह एक महिलेने पारे येथील घरात जाऊन सखुबाई निकम यांचा गळा आवळून खून केल्याचे सांगण्यात येत आहे. ही घटना समजताच विटा पोलिसांनी सखुबाई यांचा मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी विट्याच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याचे काम दुपारी उशिरापर्यंत सुरू होते. संबंधित संशयितांना अटक करण्यासाठी यंत्रणा गतिमान करण्यात येत असल्याचे पोलिसांनी सांगितले.